तर नमस्कार मित्रांनो, मी ओमकार सुभाष पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या त्याच मराठी चॅनलवरती मित्र, ज्याचं नाव आहे फक्त भटकंती. तर मित्र, आज आपण आलो आहे सावर्ड्यामध्ये आणि सावर्ड्यामध्ये एक नामांकित आपल्या देवरुखमधून जोडी आले, जे नामांकित जॅकी छोटे जाधव आणि विहांग जाधव यांची एक नामांकित बैलजोडी आपल्याला या ठिकाणी आलेली पाहायला मिळते. म्हणजे थोडक्यात कशा प्रकारे त्यांची माहिती आहे आणि काय काय त्यांच्याबद्दल आहे ते आपण थोडक्यात जाणून घेतोय. तर आपल्यासोबत आहे छोट्या दादा, अं, विहांग दादा आणि अं, दादा नाव प्रमोद जाधव.
प्रमोद जाधव.
तर छोट्या दादा, नाव कसं म्हणजे पूर्ण तुझं नाव कसं सांगाल का मला?
सूरज श्रीकृष्ण जाधव.
सूरज श्रीकृष्ण जाधव. दादा तुझं?
वियांग श्रीकृष्ण जाधव.
अं, काका तुमचं?
प्रमोद मधुकर जाधव.
ओके. अं, कुठून प्रॉपर कुठून आलेले?
कोसुंब.
आणि कोसुंब.
कोसुंबमधून आलेत मित्र. अं, दादा ब- आपल्यासोबत जे आता अं, आपण तिघ जणच आहेत बरोबर काय?
हो.
बरोबर.
अं, अजून सहकारी मित्र अं, सोबत कोण कोण असतात मैदानाला?
सहकारी म्हणजे आपली पूर्ण गावची पोरं असतात सगळी, कोसुंब गावातली, म्हणजे आजूबाजूच्या
ओके
शिवशंकर ग्रुपची पूर्ण मंडळी असते.
देऊळगावातली शिवाशंकर ग्रुप पूर्ण.
देऊळगावातली सगळी, अगदी वरती घाटावर पासून सगळी माणसं असतात आपली एवढी.
ओके. आज आपण जी जोडी आणली या ठिकाणी त्या जोडीचं नाव काय सांगाल काय?
शंकरनी परशा आहे.
शंकर आणि परशा.
हां.
मित्र नक्कीच तुम्हाला जोडी दाखवतो. तर अं, शंकरचं वय किती आहे?
शंकरचा आता अंदाजे सहा वय असेल, सहा सात.
सहा वय असेल. आणि अं, परशाचं?
परशाचं पण तेवढंच आहे.
ओके. दाताला कसे आहेत दोघं पण?
दाताला संपलेत बैल दोन्ही.
दाताला ओके. अं, शंकरची साईड कोणती आहे
शंकरची साईड प्रॉपर डावी आहे,
आणि अं, परशाची?
परशाची उजवी. परशा दोन्ही खांदी आहे, पब्लिकवर आहे पण पण आम्ही सध्या त्याला उजवीलाच झुकतोय.
ओके. अच्छा. अं, परशाची आणि शंकरची खरेदी कुठून गेली सांगाल काय?
शंकर आपला शिवा कांबळेकडून घेतला मलकापुरातून.
ओके. आणि अं, परशा खरेदी किंमत काय, अंदाज काय सांगाल काय?
परशा करमळे. अं, काय शंकरची ऐंशी हजार रुपये असेल.
ओके. आणि परशाची?
परशाची तेव्हा एक चाळीसला घेतला परशा.
आजपर्यंत मला वाटतं दोन हजार चोवीसमध्ये ही जोडी अं, आज हे कितवं मैदान तुमचं?
आज दोन हजार चोवीसमध्ये सातवं मैदान.
सातव्या मैदान. आज गुलाल किती झाले?
गुलाल अं, पाचवा कालचा.
पाचवा गुलाल आहे.
हां.
ओके. अं, अजूनपर्यंत ह्या जोडीनं म्हणजे अशी नामांकित तुमच्याकडे जोडी झाली असेल अगोदर, ओके, तर अजूनपर्यंत असे किती गुलाल तुमच्या घरामध्ये झाले सांगाल का अंदाज?
गुलाल भरपूर झाले. याच्या आधी शिवाशंकर पळायची, ती शिवाशंकर फॉर्ममध्ये सगळ्यांनाच माहिती आहेत बैल.
ओ- ओके. हो.
शंकरच्या जोडीला शिवा होता पहिला.
शंकरच्या जोडीला शिवा होता.
ओके.
म्हणजे दोन हजार एकवीसपासून एकवीस ते चोवीस
एकवीस नाही जास्त.
ओके.
याच्या आधीपासून.
अं, जाकी कोण होते तेव्हा जोडीचे?
तो मी पळवायचो गाडी.
चिखलाला हा गाडी पळवायचा आणि छकड्याला मैफल ड्रायव्हर
ओके.
महिपती पाटील.
महिपती अच्छा.
कोकण केसरी.
अं, तेव्हापासून म्हणजे आता हे परशा आणि शंकर आहे आपल्याकडे आज, बरोबर?
हा.
परशाच्या गळ्यात किती बैल झाले अंदाजे आजपर्यंत?
परशाच्या गळ्यात तरी नाही सांगता येणार ना, तरी पण एक दहा एक बैल झाले असतील.
दहा एक बैल झालेत.
हा.
आणि शंकरच्या गळ्यामध्ये?
शंकरच्या गळ्यामध्ये भरपूर बैल झाले कोकणातले.
शंकरच्या शिवानंतर खूप बैल झाले.
ओके. श- शंकरचा असा काय टर्निंग पॉईंट आहे सांगाल काय? म्हणजे ज्या बैलाची काय खासियत आहे आणि जो बैल नावारूपाला आला त्याच्यानंतर असं?
बैलाची खासियत म्हणजे बैल आपल्याकडे जास्त दोन मार्गाची मैदानं चालतात आणि त्याच्यात त्याचं परतान म्हणजे जे वळण असतं, वळून फिरून यायचं, तो तो बैलाचा टर्निंग पॉईंट आहे.
बरोबर. हां.
तो बैलाला बाहेरच जाऊ देत नाही, असा
अच्छा.
बैल आतून पळतो शंकर.
विषय. आतून पळतो ना सा डाव्या साईडून, त्याच्यामुळे जी लाईन आली त्याचे पुढचे पाय एकदा लाईनवर पोचले की तो स्वतःहून उडून घेतो बैलाला, असं आहे.
ओके. हां. ओके. आणि अं, झेंड्याचं मैदान आणि अं, याचा रेलिंगच्या मैदाना बद्दल फरक काय सांगाल जोडीचा?
काय नाही, रेलिंगला आपण बिंदास टाकतो बैल, असं काही विषय नसतो. पण रेलिंग झेंड्याला कसं थोडीफार भीती असते, कारण का शंकरला पुढं झेंडा क्रॉस होतो नव्हतो पण फिरायची गडबड असते.
हो ओके.
मी एकदा फिरतोय कधी आणि परत जातो कधी, त्याच्यामुळे शेवटी झेंड्याची थोडीशी भीती असते. बैल जरासा पुढे गेला की विषय संपला. एकदा गाडी फिरली की ती गुलालच असते, त्याचा काय विषय नाही.
ओके. अं, दादा तू अं, छोट्या जाधव म्हणून नावाला आलास, बरोबर का नाही?
हो,
अं, केव्हापासून नावाला आला सांगाल काय?
मी दोन हजार अठरा
अठराला असं काय झालं की त्या दिवशी तुला छोट्या जाधव म्हणून नावाला आलास, म्हणजे असं सांगशील काय?
दोन हजार अठराला मी मी दोन हजार अठरापासून बैल पळतोय चिखलाची.
ओके.
त्याच्यानंतर मी ऑपरेशन केलं, माझ्या पायाचं ऑपरेशन झालं.
ओके.
त्याच्यानंतर हसोला एक स्पर्धा झाली दोन हजार एकवीसला.
हां.
तेव्हा मैपळी ड्रायव्हरने माझ्याकडे एक गाडी दिली मानेंची, द्वारकानाथ माने, जे स लांजा तालुक्यात प्रख्यात व्यक्ती आहेत बैलगाडी क्षेत्रातले, त्यांची गाडी दिली.
हां.
मोत्या होता त्यांचा आणि पावर.
ओके. ओके.
तर ती गाडी झेंड्यातनं पावरला मी बाहेर काढून सरळ लावली होती आणि पहिल्या नंबरात बसली होती.
अच्छा.
तेव्हापासून लोक आपल्याला ओळखतात जास्त या क्षेत्रात, चिखल नांगरणी स्पर्धेत.
ओके. मित्र बघा, छोटे जाधव आणि दादा विहांग जाधव. अं, दादा तू केव्हापासून बैल क्षेत्र बैलगाडी क्षेत्रामध्ये आलास आणि नावाला उपर आला सांगशील काय मला थोडक्यात?
मी पण पहिल्यांदा चिखलाचीच गाडी पळवली.
ओके.
छकड्याची मी कधी नाही, छकड्याला मी मागे बसायचो, याच्याच मागे बसायचो दादाच्या.
हां. ओके.
त्यानंतर चिखलाला मी स्वतः गाडी ताणायला लागलो. दोन हजार सतरा अठरापासून मी शिवशंकरची पहिली गाडी, पहिला पक्षा पळायचा, पक्षाने शिवा पळायची पहिल्यांदा.
अच्छा. ओके. ओके.
नंतर पक्षा एक दोन वर्ष पळाला, नंतर त्याला थांबवलं आणि नंतर आम्ही शंकर आणला. आणि मी बारावी पास आहे.
दादा शिक्षण किती आहे तुझं? बारावी पास. तुला बैलगाडी क्षेत्र का आवडलं सांगशील का थोडक्यात?
आपल्याला लहानपणापासूनच नाद आहे तो.
अच्छा, केव्हापासून नाद अंदाज सांगशील काय?
जवळजवळ चौथीला होतो असेल मी, चौथी तिसरीला असल्यापासूनच, तेव्हा मोठ्या गाड्यांचे ब- रेस व्हायचं ना, तेव्हापासूनच
ओके. हां.
तेव्हा हंटर मारायला होता.
आपल्याला, तेव्हा आपल्याकडे हंटर हंटर खूप सारे होते.
अच्छा. अच्छा.
आता ते आता नाहीत तेवढे हंटर, आता गेले सगळे मित्रांना इकडून
आपल्याकडे हे आजोबांपासूनच चालत आलंय. म्हणजे आईच्या पप्पा आईच्या पप्पांकडे पण तोच नाद होता, पप्पांच्या पप्पांकडे पण तोच नाद आहे.
अच्छा, पूर्वीपासून. ओके. दादा, हे आजचं मैदान अं, सावर्डा कुंभारवाडीचं मैदान आहे आजचं, कुंभारवाडीचं, आमदार चषकचं, शेखरजी निकम यांचं आजचं मैदान आहे.
आमदार चषक.
त्या मैदानात आजचं मैदान तुझं म्हणजे तिसरा वर्ष असेल ना मला वाटतं त्यांचं, तर ह्या तिसऱ्या मैदानात तू आज तीस तीन वर्ष गाडी आणतोय तिथे, बरोबर? तर ह्या मैदानाबद्दल काय सांगशील? काय म्हणजे तुला काय वाटतं मैदानाबद्दल आजच्या?
मैदानाचं कसं आहे, हे जरा पब्लिक लांब आहे, त्याच्यामुळे बैलांना पळायला थोडीशी अडचण होते आणि तिकडून त्या साईडला उतरायला थोडीशी जागा आहे त्या साईडला, आणि मैदानाची स्टार्टिंग आहे ह्या साईडला.
ओके. ओके.
त्याच्यामुळे बहुतेकशी बैलं कशी जिथं उतरतात तिथंच बाहेर
ओके.
तिकडे बाहेर पडायला निघतात.
जायला पडतात, असा विषय आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे ती थोडीशी जपून नेली ना तर होऊ शकतं. बाकी काय मैदानाचं, बाकी पळाय बळायला मैदान चांगलं आहे, बाकी मैदानाचं नियोजन बियोजन सगळं चांगलं आहे, व्यवस्थित आहे, बाकी काय विषय नाही.
ओके. अं, आजपर्यंत गुलाल झाले काय लक्षात नाही, बरोबर? पण जो गुलाल झाला आणि तो एकदम असा वेगळा काहीतरी तुम्हाला त्याच्यामधून अनुभव आला, असा गुलाल कोणता झाला होता काय त्या ठिकाणी? की असं म्हणजे की काहीतरी सुट्टीचा वेगळा थरार झालेला, परतानावरती काहीतरी वेगळं झालेलं, म्हणजे असं काय असं वेगळं जाणवलं होतं काय, किंवा अं, त्या ठिकाणी पब्लिक वगैरे जबरदस्त किंवा मोठं बक्षीस असं कोणतं लागलं होतं सांगाल काय?
असा परवाच भांबेड केसरी, कोकण केसरी किताबाचं मैदान लाडक्यानी सावकारवर
बाम ओके. अं, जाकी कोण होतं?
मीच होतो स्वतः.
स्वतः जाकी होता.
हो,
आ, तू स्वतः जाकी आहेस दादा, बरोबर?
हा,
जाकीला किती मेहनत घ्यावी लागते किंवा किती कसब लागतं किंवा काय जे मेन टर्निंग पॉईंट असं जाकीचा सांगशील काय?
ते आपल्या स्वतःवर आहे, जेवढं आपल्याकडे जजमेंट येईल तेवढं कमी आहे, असं आहे.
ओके.
कसं माणूस चालवत असताना शिकत राहतो, असं आहे.
म्हणजे आता हां. बरोबर.
जोपर्यंत तुम्ही चालवताय तोपर्यंत शिकत राहणार. किती तुम्ही न- कसं एकच जोडी आपल्या हातात नसते, जोड्या भरपूर हातात असतात.
ब बरोबर
म्हणजे ज्याच्या जेवढी नवीन बैल हातात येणार तेवढं तुम्हाला आणखीन शिकायला भेटणार, असा विषय.
बरोबर. अं, बरं मी काय बोलतो, बैल जेव्हा सुट्टीला आपण घेतो काय त्यावेळी सुट्टीचा काय मेन विषय असतो म्हणजे, किंवा वेगळे पण काय असतं त्या ठिकाणी सांगशील काय की अं, सुट्टी वेगळी झाली किंवा असं काय जर म्हणजे मागं पुढं झालं तर बैलाच्या पुढची अं, शर्यत पूर्ण होते किंवा नाही होते, असं त्याबद्दल काय सांगशील काय?
हा, ते बैलांवर डिपेंड आहे किंवा ड्रायव्हरवर, कारण का सुट्टीच मेन आहे या बैलगाडी क्षेत्रात.
सुट्टीच मेन असते खरं तर.
म्हणजे कुठलंही क्षेत्र, कुठल्या म्हणजे छकड्याचं असू दे, चिखलाचं असू दे, गुट्ट्याचं असू दे, कुठे पण असू दे, सुट्टी ज्याची नीट झाली
चिक चिखलाला असू दे, गाडी असू दे,
ओके.
त्याचं सगळंच नीट. पण सुट्टीला सुद्धा विस्कळून गाडी जर ते ड्रायव्हरवर आहे,
पुढं जुळायला लागते. हा,
अच्छा.
ते ड्रायव्हरने जुळवायचं कसं ते ड्रायव्हरवर आहे. जोपर्यंत हां सुट्टी चुकली की विषय संपला.
सुट्टी चुकली,
ड्रायव्हरने गाडी जुळवली तर ती गाडी येते.
ओके.
आता इथे पण चिखलला पण तेच आहे. सुट्टी जर चुकली, एक बैल मागे राहायला सोडायचा किंवा पुढे गेला एक बैल, गाडी शका झेंडा देण्याची शक्यता असते.
चिखलाला पण तेच आहे सुट्टी. आता झेंड्याचं मैदान असलं की आतला बैल थोडासा बाहेरच्या बैलापेक्षा थोडासा एक पुढं पाहिजे, एक फुटान.
ओके. वियांग दादा, तुला म- पहिलंच ह्या वर्षी दोन हजार चोवीसचं मैदान पालीचं झालं, बरोबर काय?
हो.
तर त्या पालीच्या मैदानात तुझा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता की म्हणजे वर्कआउट करताना वगैरे, त्याच्या मागचं खासियत काय, म्हणजे असं काय सांगशील की म्हणजे अं, असं वर्कआउट वगैरे काय केला होतास त्यावेळी, असं सांगशील काय?
हां, आता ती बैल पण माझ्याकडे तडाख्याची होती तेव्हा, लक्षाने नंद्या म्हणून महिपती पाटलांची बैल आहेत ती वरून आली मलकापूरला.
ओके. ओके.
कसं आपल्याकडे एखादा जोडी मालक जेव्हा आपल्याकडे गाडी देतो हातात आपल्या, तर आपल्यावर पण जबाबदारी असते की बाबा आपल्याला एखाद्या एक जबाबदारी गाडी देतोय ती कशी आपण ताणली पाहिजे, त्याला नाराज नाही केलं पाहिजे.
बरोबर.
पब्लिकची इच्छा असते बाबा चांगली बैल आहेत, चांगली पाहिली पाहिजेत.
बरोबर.
मग असं आपल्या पण त्या तडाख्यान त्या बैलांच्या मागून तेवढं स्पीडला आपलं कव्हर करता आलं पाहिजे.
बरोबर. ओके.
त्यासाठी थोडंसं पहिल्यांदा वॉर्मअप किंवा वर्कआउट थोडंसं करावं लागतं आधी.
ओके.
आपण असं डायरेक्ट जाऊन नाही करू शकत त्याच्यावरती तेवढं.
ओके. अ, हा वर्कआउट तू फक्त मैदानाला आल्यावर घेतोस की अ, म्हणजे तुझं वर्कआउट फिटनेस वगैरे असं जिम वगैरे काय आहे तुझं थोडक्यात?
नाही, जिम अशी नाही, पण मी पहिले सायकल वगैरे, सायकलिंग वगैरे माझं चालू असायची.
अच्छा, आता म्हणजे फक्त काय डायरेक्ट?
हां हां, आता आता नाही, आता सगळं बंद आहे, आता डायरेक्ट मैदानातच.
ओके.
हां, थोडंफार थोडंसं वॉर्मअप करायचं आधी आणि मग मैदान आपलं चालू.
ओके. आणि मला विचारायचं आहे छोट्या आणि अ, वियांग दादा की ज्यावेळी आपली बैल पळतात शेतात अ, याला मैदानात, त्यावेळी ज्यावेळी बैल सुट्टी होऊन झेंड्याला जातात, बरोबर काय?
हो. हो,
तर काही वेळेला असं असतं की म्हणजे काही वयस्कर व्यक्ती किंवा लहान मुलं अ, आडवी येतात किंवा असं काहीतरी वेगळं व्यत्यय होतं, ते त्याच्याबद्दल काय सांगशील मला थोडक्यात सांगशील काय?
ते कसं आहे, सहसा असं होत नाही.
बरोबर.
मैदान जर पब्लिक जवळ असलं तर होतं, पण त्याला काय आता आपण करू शकत नाही थोडक्यात.
बरोबर.
मग बैल स्टॉप आहे, प्रत्येकाला बघायची इच्छा असते.
कसं लोकांना कसं लोकांना पण हौस असते, आम्हाला माहिती असते, लोकांना पण हौस असते बैल पकडायला, बैल धरायला किंवा असं ते असतं.
लोक कसं पावसामुळे कुठं ना कुठं उभी असतात, त्यांना आपण काय बोलू शकत नाही ना.
बरोबर.
शेवटी पब्लिक आहे, पब्लिकला कोण कोणीच बोलू शकत नाही. कुठलंही क्षेत्र असू दे, बैलगाडी असू दे, क्रीडा क्षेत्र असू दे, कुठल्या पब्लिकला कोण काय बोलू शकत नाही.
पण तेवढी पण काळजी घेणे पाहिजे त्यांनी पण.
हो, तेवढी पण काळजी घ्या
हां, काय काय वेळेला त्यांना काय वाटतं बाबा हे जास्तच मोठे आहेत, मोठे जॅके आहेत, असे मोठेपणा करतात किंवा काय करतात असं त्यांना वाटतं यावेळी.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
असं त्यांना वाटतं.
पण कसं, हां, बरोबर
म्हणूनच हा प्रश्न तुला विचारला की तुझा व्हिडिओ व्हायरल झालेला की तुला त्याबद्दल काय वाटलं किंवा त्याच्याबद्दल तुला रिप्लायज वगैरे किंवा काय मेसेज वगैरे असे काय आले होते का, असं मला विचारायचं.
बरोबर. मॅसेज वगैरे खूप येतात मला इंस्टाग्रामला वगैरे, रिप्लाय वगैरे असतात, कारण का असं पाहायला तसं पाहायला अशी जोडी आहे.
अ, बरं, तुम्हाला दोघांना पण विचारायचं, तुम्ही दोघं पण जाकी आहेत, बरोबर? स्वतःची जोडी हाकवत आहे त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही, पण ज्यावेळी आपण दुसऱ्याची जोडी हाकवायला घेतो, बरोबर का नाही, तो समोरचा मालक आपल्याला अ, म्हणजे सांगतो बा जोडी हाकव वगैरे, विश्वास असतो आपला.
हो हो, विश्वास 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 महत्वाचा असतो दादा.
आणि ज्यावेळी त्या समोरच्या मालकाची आपण जोडी बसतो गुलालात, त्यावेळी एक अ, हे असतं ना की काही जणांचा विचार असतात की हा जॅकी पाकिट घेऊन गेला वगैरे ज्या गोष्टी असतात त्याच्याबद्दल काय सांगशील मला सांगशील काय?
हा, पॉकेटाचं कसं आहे दादा तुम्हाला सांगतो, मालकावर डिपेंड आहे ते.
ओके.
आता मालक देणार तर ड्रायव्हर घेणार, आपलं असं काय नसतं, तुम्ही द्याल ते घेणार.
बरोबर बरोबर बरोबर
पण काय काय मालक कसे फक्त नावासाठी असतात, त्यांना पैशाची काय मतलब नसतो, असा विषय असतो.
बरोबर
हे बैलगाडी क्षेत्र
बरोबर
त्यांना फक्त नाव आणि आपली गाडी गुलाबात राहिली पाहिजे बास.
खरं कसं आहे, बैलगाडी क्षेत्रात खरं सांगतो तुम्हाला, जो पैशासाठी आला त्यांना बैलगाडी क्षेत्रात येऊ नये, जो नावासाठी आलाय ना तेच आहे.
बरोबर बरोबर बरोबर
आता काय दहा अकरा हजाराचं पॉकेट आहे इथं, नंबर आला पहिला, गाडीला भाडं, परत
बरोबर. गाडी नाही बघितलं आता मी कालचंच गोला झाला.
हा,
खर्च, सगळं पोरं बरं येणारे असतात, नाश्ता वगैरे कोणाला पुरतो अकरा हजार रुपये.
बरोबर
पण जो तो ना कशासाठी येतो, नावासाठी येतो, असा विषय आहे.
बरोबर
नावाचा प्र-, प्रश्न आहे. पॉकेटचे लोक म्हणतात ड्रायव्हर पुरा पॉकेट घेतो, पुरा पॉकेट घेतो, ज्याला परवडेल तो देतो, नाही त्याला काय त्याच्याकडे काय ड्रायव्हर हिसकावून घेणार आहे?
बरोबर.
आणि आपण कधीच नाही
साहजिकच आहे.
आपण, आपण कधीच नाही.
आजपर्यंत एवढ्या गाड्या लोकांच्या ताणल्या, पण असे कधीच नाही.
स्वतःच स्वतःहून दिलं तर ठीक आहे, असं मागून बिगून नाही.
बरोबर
आता तुम्ही जरी आमच्याकडे कुठली जोडी दिलीत नाही बुवा, काय म्हणलं बुवा आपलं नाही पैसे, तर आपण काय असं मागत नाही किंवा पाटणे फिरत नाही बुवा द्याच म्हणून, असं आपला काही विषय नाही.
बरोबर
कोणी पण सांगा, अखंड रत्नागिरी जिल्ह्यात आम्ही दोघांनी असं मागून कोणच्याकडून पैसा घेतलेला विचारून कधीच नाही.
बरोबर बरोबर. बघा मित्र, एक खरोखर जॅकीचं जी भूमिका पार करणारे दोघं नामांकित सक्के भाऊ आहेत आणि बघा कसे बसलेत. आल्यापासून मला वाटतं मित्र एक ते अर्धा तास मी यांच्यासोबत आहे आणि व्हिडिओला आता सुरुवात केली होती. तर खरोखर खास खासियत सांगायची म्हणजे ना, सक्का भाऊ म्हणजे जे मित्र मैत्र म्हणजे जे असतात मित्र मित्र वेगळ्या रक्ताचे, तसे दोघे वेगळ्या रक्ताचे नसून एका रक्ताचे आहेत आणि खास एकदम जवळ बसून छोटा भाऊ मोठ्या भावाला दादा म्हणून आवाज देतोय. परत त्यांची दोघांची आपसापसात चर्चा झाली आहे, बैलांवरून त्यांनी सांगतात. तर खरोखर एक नंबर मला वाटलं यांचं हे बघून बघून खरोखर एक राम लक्ष्मणची जी जोडी असते का नाही तशी या दोघांना नजर लागावी अशी मित्र जोडी आहे. आणि दादा तुम्ही दोघं पण मैदानामध्ये जाता बरोबर का नाही? जर वियांग दादाने जर जोडी घेतली तर तू मला वाटतं मार्ग दाखवायला असतोस आणि जर तू जर जोडी घेतली तर वियांग दादा बरोबर म्हणजे मार्ग दाखवायला.
हो हो
म्हणजे खरोखर तुमचं दोघांचं पण आयुष्य मला वाटतं खूप खूप लांब व्हावं असं माझ्या आणि ईश्वरजन.
जोडी कोणत्या मालकाची असू दे, पण कसं आमचं एकामेकाला सहकार्य असतं.
जोडी आमचं एकमेकाला सहकार्य कायम असतं. आणि आमचं आम-, आम्हाला जसं नाही, आता कोणी ड्रायव्हर असू दे, मुन्ना मुन्ना ड्रायव्हर असू दे, रामू असू दे, आकाश उदम असू दे, कोणी असू दे,
जोडी कोणत्या मालकाची असतं, आमचं असं कधी काही हे नसतं.
बरोबर
त्यानं बोलवला आणि नाही बोलला तरी आपलं जेवढं आपल्याकडनं सहकार्य होणार तेवढं आपण करणार.
बरोबर.
मी कोणची पण बोलू, सुट्टीला विस्कटू देत काय, कुठं परतानाच काय तरी आपण मदत करतो. असं आमचं भावाभावांचं आहे म्हणून असं काय विषय नाही, असं आहे.
ओके. बघा मित्र.
आणि खास करून एक नाव घेईन मी पांढऱ्याचं,
पांढऱ्या दादा बरोबर.
ओके.
त्याच्यामुळे आम्ही एवढं सगळं आता केलंय.
हा, कारण
मला त्याने शिकवलंय पांढऱ्या
अच्छा, ड्रायव्हिंग करायला म्हणजे
हा मला
हा त्याने शिकवलंय,
बैलगाडी क्षेत्रामध्ये.
मला ॲक्च्युली मला शिकवलं नाही, पण मी त्याचं बघून त्याचे व्हिडिओ व्हिडिओ बघून सगळं शिकलोय.
त्याच्याकडे गावठी बैलांवरती मी शिकलोय त्याच्या इकडे जाऊन.
कासरे जजमेंट वेजमेंट नाही सगळी त्याच्याकडे शिकलोय. कारण का तो एक खरा म्हणजे ह्या पडद्यामागचा कलाकार आहे.
ओके.
सुरुवात त्याचीच आहे खरं तर.
त्यानं जर ह्या क्षेत्राला सुरुवात केली नसती ना तर संगमेश्वर तालुक्याला माहिती पण पडलं नसतं की बाबा ह्या चिखल नांगरणी स्पर्धा होतात या, असा विषय.
अच्छा. होता त्या बरोबर.
आता नांगरणी स्पर्धा संगमेश्वर तालुक्यातला पहिला जॅकी कोण असेल ते बघ, हे बसलेले आहेत.
ओके.
आरोली गावात स्पर्धा झाली होती तेव्हा प्रथम जोडी आमच्या वाडीतून आमच्या काकांची जोडी हिने हाकवली होती.
हां. अच्छा. अच्छा.
मग तेव्हा संगमेश्वर तालुक्यात एकही जॅकी नव्हता, एकही कोणीच नाही.
आम्ही पण होतो तेव्हा
आम्ही पण लहान होतो. आम्ही त- जेव्हा काहीतरी आठवी नववीला होतो सर, म्हणजे आम्हाला पण तेव्हा चिखलात पळायचं कसं हे पण माहिती नव्हतं.
ओके अ, ओके दादा, तुम्हाला मला विचारायचं वाटतं की अ, तुम्ही त्यावेळी दोन हजार किती साली झाली श- शर्यत आपल्या इकडे चालू, अ, त्यावेळी जे मैदान झालं होतं इकडं आरवलीमध्ये, बरोबर?
तेव्हा ह्यांनी गाडी पळवली. आमची
होय.
त्यावेळी तुम्ही जाकी होतात, तर त्यावेळचं मैदान आणि त्यावेळचा फरक आणि आताचं मैदान आणि आताचा फरक थोडक्यात सांगाल काय?
त्यावेळी मैदान कसं चालायचं, त्यावेळी पहिली शेतीला ना बैलं फिरायची, नाही पूर्ण नांगरणी करून शेती ते शेती लावायची.
ओके. ओके.
त्याच्यामुळं पूर्ण पहिल्या आधी बैलं झुपून बैलांना म- पूर्ण शेतीची ती अं, एक दोन तीन तासा करून मी पूर्ण नांगरकी व्हायची.
अच्छा.
आणि ती नागरिकी केल्यानंतर परत मग बैल बाहेर करून त्यांना ते झेंडे मारून माग दाखवायचे आणि नंतर ती लावणी वगैरे.
ओके.
आता तसं काही नाही.
ओके.
आता फक्त आली बैल की जरा माग दाखवायचा आहे, मार्ग दाखवून नंतर डायरेक्ट मैदान चालू करतात.
ओके.
ठराविक ठिकाणी अं, कुठेतरी नांगरायला बैल एकत्र झुंपली तर झुंपतात, नाहीतर आताचं मैदान ही फक्त शक्यतो फक्त पळायसाठीच खाली मै खास मैदान असतं. आणि तेव्हाची मैदानही अं, प- आधी पूर्ण शा- शेती लावायची त्याच्यात, तर शेती लावायची असल्यामुळे पूर्ण नागरिक करून घ्यायची होती.
Okay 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 अच्छा. मग आता त्यावेळेचा तुमच्या आठवणीतील असा कोणती जोडी होती, म्हणजे त्यावेळी गुलाल झाला होता का त्या मैदानामध्ये जेव्हा जोडी पळवली तेव्हा?
पहिल्यांदा बैल फिरल्यावर नागराला फिरवायची.
सुरुवातीला गुलाल आमचा झाला नाही, पण पहिली अं, संगमेश्वर तालुक्यातून आम्ही आरवलीमध्ये माझ्याकडे स्वतःकडे एक पक्षा म्हणून बैल होता
ओके.
शिवाबरोबर पळायचा तो.
आणि आमच्या आणि आमच्या भावाकडे एक बैल होता. अशी एक जोडी जुळून मी स्वतः आणि हे लहान होते दोघंही, आणि दुसरी आमच्याकडे ते राऊत अं, म्हणून त्यांची दोन मुलं होती.
अच्छा. ओके.
चार मुलं संघाती घेऊन मी त्या मैदानाला आलो होतो.
अच्छा.
हां, ते मैदान तेवढं आम्ही केलं.
अ, ओके.
एक अं, दुसऱ्या मैदानाला तिथं म वडेरच्या आपल्या नाशी पंचकृषीवाल्यांनी मैदान चालू केलं.
नायशी पंचकृषी
हम्म.
त्या मैदानात मी पांढऱ्या गुराला आमची बैल ताणायला दिली होती.
अच्छा.
तिथे गुलाल नाही, पण बैल चांगली पडली. पांढऱ्या मानाला तर बैल तुमची चांगली लागणार आहेत, मैदान करत राहा, अशी
बरोबर. अच्छा.
आणि खरं तर त्यानेच आम्हाला हा नाद लावलाय पांढऱ्या
अवस्था, अशी आवड लागली लागली नंतर मग
चिखल नांगरणी क्षेत्रात तोच आहे.
ओके.
मग हा ट्रेन झाला. हा ट्रेन झाल्यानंतर आमची घरची गाडी जवळजवळ तीन चार वर्ष
शिवाशंकरची
समीर शेठ
शिवाशंकरची
शिवाशंकरने पक्षा
समीर शेठ बनींच्या नावावर पळायचे.
समीर शेटवाल्यांच्या नावावर पळत होती घरची गाडी आमची दोन तीन वर्ष सतत.
अच्छा. मला तुम्हाला तिघांना पण एक प्रश्न विचारायचा वाटतो की आता मी पण, माझं पण वय काय जास्त नाही, मी पण चोवीस वर्ष रनिंग आहे, बरोबर? तुमचं पण दादा एकवीस वर्ष रनिंग आहे, दादा तुझं सॉरी तेवीस, बावीस तेवीस, आणि तुम्ही तर वयस्कर, बरोबर?
तेवीस बावीस तेवीस.
मग तुम्हाला मला असं एक विचारायचं वाटतं की हा नाद शेतकरी म्हणजे बैलगाडीचा जो नाद आहे, ह्या नादाबद्दल तुम्ही काय सांगाल थोडक्यात? म्हणजे हा नाद अ, चांगला आहे की वाईट आहे, थोडक्यात सांगाल काय?
हा नाद खरं तर चांगला आहे. हा कधी पैशासाठी नाही खेळायचा, पैशासाठी खेळेल तो नाद नाही.
बरोबर. बरोबर.
हा कसं आपल्या आपल्या हिमतीवर, आपल्या ताकदीवर आपलं नाव व्हावं किंवा आपल्या बैल कुठेतरी एक चांगले नाव रूपाला यावीत, ह्यासाठी हे नाद करायचा.
बरोबर.
आम्ही सगळे
सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, या नादात तुम्हाला संयम महत्वाचा आहे, लक्षात ठेवा.
आम्ही सगळे ओरिजिनल शेतकरी आहोत,
बरोबर.
शेतकरी आपण असं हे नाही,
लगेच लगेच कधी कोण किंग होत नाही कुठल्या क्षेत्रात.
शेतकऱ्यांचीच मुलं आहोत आम्ही.
आम्ही आता ड्रायव्हर झालोय, पण आधी ह्याच्या आधी आम्ही शेतात लहानपणापासून अगदी तुम्ही पहिली दुसरी असल्यापासून कामं करून हे आहे आम्ही आम्ही
हा, शेती काम करून आमच्या आमच्या शिवाशंकरच्या जोडीवर आम्ही आमची स्वतःची सगळी नागरिकी करून
आम्ही पहिला फेरा आहे
लोकांसारखं
आम्ही केलं.
ना शिवाशंकरचा पहिला फेरा.
नाही. आणि अजून सुद्धा आम्ही स्वतः मेहनत घेतो बैलांची, की बा असं नाही की हिथनं गेलं मैदानातनं गेलं की विषय संपला.
बरोबर.
बैलाची काही चार पेंडी असेल, शेण काढणं सुद्धा आम्ही करतो, असा काही विषय नाही आमचा.
दादा, अच्छा दादा, दावणीला किती जनावर आहेत आपल्या?
आत्ता आपल्याकडे घरात अ, तीन जनावर आहेत अजून आपल्या स्वतः दावणीला.
ही दोन, अजून अजून तीन, म्हणजे टोटल पाच आहेत.
हा, अजून तीन आहेत, टोटल पाच आहेत.
ओके. काल अ, मैदान झालं अ, नारद खिडकीला.
नारद खिडकीला
काल आपली जोडी कितीत बसली?
काल अं, ही शंकर आणि परशा दुसऱ्यात बसली, ती भावान पळवली, विहांगनी पळवली.
ओके.
आणि मी अं, सावतांची पळवली, लाडक्यानी सावकार पालीवाल्या सावतांची. त्यांची काय मी छकड्याला पण पळवतो आणि चिखलाला पण मीच पळवतो.
अच्छा. ओके.
ती पहिल्याच बसली काल.
पहिल्यात बसली ती.
काल किती सेकंद झाले होते दोघांचे पण?
काल अं, सोळा सात आणि सोळा चौऱ्याऐंशी पॉईंटवर गाडी तुटली.
काल पॉइंटवर गाडी तुटली.
ओके. अं, दोघं पण काल गुलालात जोड्या बसल्या, बरोबर?
हो.
काय होता आनंद वगैरे असं काय होता किंवा जल्लोष वगैरे असं काय तुम्ही साजरा केला की नाही?
नाही, आम्ही जास्त जल्लोष, कारण का आपलं हे नॉर्मल असतं, कारण का आपण कायम गुलालात खेळणारी माणसं आहे.
जल्लोष असं नाही आपला, काय नॉर्मलच आपण.
बरोबर.
आणि ह्याच्यात कसं आहे, थोडक्यात आपण जल्लोष साजरा करतो पण समोरच्याला काय वाटतं की बुवा हे आम्हाला हे करून दाखवत आहेत, टफाट करून दाखवत आहेत.
अच्छा.
त्याच्यामुळे आपण कोणाला असं जल्लोष फील होईल असं कधी वागलो नाही या क्षेत्रात, असा विषय.
ओके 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 मग असं म्हणजे आप- तुम्ही नाराज वगैरे कधी म्हणजे झालात किंवा असं कुठच्या मैदानात बाबा गुलाल लागला नाही किंवा एक एखादी जोडी सेकंदात तुटली, पॉईंटवर तुटली, त्यावेळी असं काय अपसेट वगैरे?
नाही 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 अपसेट कारण हा
नाही, अपसेट वगैरे थोडंसं वाईट वाटतं, आपली गाडी घरची गाडी तुटते, पण कसा खेळ आहे, मैदान आहे, हे हार जीत ही होत
बरोबर. नक्की
शर्यत शर्यत
राहते.
व्हायलाच पाहिजे.
म्हटलं की सगळं विषय संपला दादा.
जेवढे आपल्याला जीत आहे तेवढी हार पण आपल्याला पचवता आली पाहिजे, ह्याच्यात
ओके.
म्हणून बोललो संयम या क्षेत्रात महत्वाचा आहे.
हे महत्वाचं आहे.
दा
जोपर्यंत तुम्ही संयमी आहे तोपर्यंत ठीक आहे सगळं.
बरोबर बरोबर.
हार पचवता येईल तुम्हाला, जीत पण, जीत आली म्हणून जास्त उरळून पण चालत नाही, ती पण संयमी पाहिजे.
बरोबर. छोट्या आणि विहांग दादा, तुम्हाला दोघांना मग विचारायचं मला की आपल्या आता छकड्याचे मोठे मोठे बिनजोड वगैरे होतात, बरोबर, महाराष्ट्रामध्ये, तर अं, तुम्हाला सर्वात ही दोन बैल सोडून आणि घरचे आपले तीन बैल सोडून टोटल पाच बैल सोडून अं, सगळ्यात जास्त आवडता बैल किंवा असं त्या बैलाबद्दल कोणतं तुम्हाला म्हणजे असा अभिमान वाटतो थोडा वाटतो काय सांगा?
हो. माझा आवडता बैल महान भारत केसरी मथुर आहे, पब्लिक किंग राहुल भाईचा.
ओ-
माझा bakasur आहे.
अच्छा, म्हणजे बघा मित्र दोघांचे पण म्हणजे फरक आहे.
हा,
नाही, दो सगळे बैल चांगलेच आहेत, पण कसं
बैल सगळे आवडीचेच आहे, पण कसं आहे
ओके, नाही नाही नाही, थोडक्यात
आता त्या बैलाची मेहनत आपण सगळ्यांनीच बघितली, आपण ते सगळे इंटरव्ह्यू पण बघितले युट्यूबला किंवा स्ट्रगल.
बकासूरचं बकासूरचं स्ट्रगल हे आहे.
बैल तो धड गावठी पण
लहानपासूनच आहे.
हो,
नाही किंवा धड घाटी पण नाही, तो असा आडमुठी आहे बैल, पण बैल एवढा पळतो ना आता.
ओके.
थोडक्यात ते सुनील मोरे बोलतात ना, गावठी बैलांचा देवदूत, तसा
हा,
अच्छा.
bakasur आहे. आपल्याला पण हे आहे त्याच्याबद्दल.
आता एवढं सलग नंबर करतो तो बैल, सलग नंबर.
होय. अं, दादा मथुरबद्दल काय सांगशील? म्हणजे तुला असं काय त्याचं वीक पॉईंट आठ आवडला म्हणून तुला मथुर आवडला सांगशील?
मथुरचा असा वीक पॉईंट म्हणजे तो असा कधी हे नसतो, त्याचं जास्त जल्लोष नसतो, कारण का पब्लिक त्याचं खास आहे.
ओके.
बिनजोड मारणार कायम मुंबईत बैल, त्याचा काय विषय नसतो. आणि लो- लोकांना कसं असतं की बुवा हा मोठा तो मोठा, त्याच्या मालकाचं पण म्हणजे राहुल भाईंचं पण कौतुक आहे तेवढं की सगळ्यांना सपोर्ट करतात.
ओके.
बरोबर सगळ्या क्षेत्रात उतरतो, असं काय नाही. सिंगलला आपल्या बिनजोडला पण असतो, ह्याला आपल्या फायनलला पण असतोय, सेकंदला पण असतोय, असा विषय.
अं, दादा मला अं, म्हणजे असं विचारावंसं वाटलं, कारण की मला पण थोडंसं वाईट वाटलं या गोष्टीचं की ज्यावेळी रणजित सर रणजित निंबाळकर सर ज्यावेळी ऑफ झाले त्याबद्दल तुम्हाला काय वाटत होतं?
हा,
म्हणजे थो- थोडं थोडक्यात सांगाल काय की काय वाटलं त्यांच्याबद्दल?
नाही कसं आहे, शेवटी त्यांचा पैशाचा व्यवहार होता ना दादा, त्याच्यामुळे ह्याच्यात कसं हे हे बोललो मी काय तुम्हाला, जास्त ह्याच्यात पैसा कमावला आला तो राहिला नाही, टिकला नाही, असा विषय आहे.
अच्छा. बरोबर बरोबर बरोबर.
ज्या नाद आहे नादासाठीच राहावं माणसानं, असा विषय आहे.
बरोबर.
पण कसं समोरच्या व्यक्ती
पण हे जे झालं ते योग्य नाही झालं असं मला पण
नाही
नाही योग्य नाही झालं,
वाटतं, कारण की
सगळ्यांचं वाईट झालं ते.
समोरच्या व्यक्तीने त्याच्या फॅमिलीचा तरी विचार करायला पाहिजे किमान, बाकीचं जाऊ दे, हा नाद नादाच्या जा जागी राहू दे, आणि खेळ खेळायला जागी राहू दे, असा विषय आहे.
बरोबर बरोबर बरोबर. ओके, तर मित्रो, आजची व्हिडिओ खूप मोठी आहे आणि दादांसोबत आपण आजचा खूप मोठा टाइम वेस्टेज घालवला आहे. नक्कीच अ, बैल अ, आपण बांधायचे आता मैदानामध्ये.
नाही, असू दे, असं काय नाही.
तर दादा, तुमचं मोलाचा वेळ मला दिलात, एक छोटासा माझा सुद्धा प्रयत्न होता. तर नक्कीच तुमच्या पुढील वाटचालीसाठी, दोघांच्या अ, आयुष्यासाठी लाख लाख शुभेच्छा.
Okay, thank
Thank you, thank you.
अ, काका, तुम्हाला पण तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
you.
नक्कीच अ, आपण भेटूया का पुढील व्हिडिओमध्ये.
हो हो चालेल, thank you.
Okay okay, thank you.
तर मित्रो, ही ती जोडी परशा आणि शंकर, ज्याचा आपण आता व्हिडिओ पाहिलात. हा जो मित्रो बैल आहे परशा, तर हा छोट्या त्याने सांगितलं त्याला बस म्हणून. एवढा मोठा पाऊस पडला मित्रो, त्या पावसातून हा बैल बसला आणि आता उठ सांगितलं तेव्हा तो उठलाय. पावसातून सुद्धा बसून राहिला होता, म्हणजे बघा त्याची खास खासियत आहे. आणि त्याच्या जोडीला पळणार आहे शंकर आज. म्हणजे कायम गुलातली जोडी आहे, कायम एका मताची जोडी आहे मित्रो, एकदम जबरदस्त अशी. तर पाहिला असेल व्हिडिओ नक्कीच हिचा.
शंकर या ठिकाणी या सूरजचा नाद करायचा नाही. हा खलबत्ता खरा आहे मित्रांनो. सूरज जबरदस्त आहे. आता मात्र कंट्रोल घे पैशाला आतमध्ये. आला शंकर आला. नाद करायचा नाही या ठिकाणी. चल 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 चल. स्पीड वाढवा पाहिजे. ए, शंकर, वा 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 वा. शेवटची गती मात्र कमी होते पण या.